हॅलो. विश्व कल्याणाचा मध्यम मार्ग दाखवणारे तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय घटनेचे एकमेव शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांच्या विचारांना, त्यांच्या त्यागांना प्रथमतःच अभिवादन करून या ठिकाणी विश्वसमता कलामंच त्याचे सर्वसर्वा मनोज जाधव सर, त्याचप्रमाणे अंबिरा कलामंच, त्याचप्रमाणे लोले या संपूर्ण मंडळांना या ठिकाणी एक रात्र निरापकरांची हे चौथं पर्व यशस्वीरित्या या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. हे आमचा भाग घेण्याचा हा दुसरी वेळ आहे आणि ते सगळं खरं म्हणाल तर मनोज जाधव सरांमुळे झालेलं आहे. भीमसंदेश संगीत जलसा मंडळाला जर पुढे आणण्याचं काम या मंचाने केलेलं आहे. मनोज जाधव सर प्रथमतःच आपला आभारी आहे, आपल्या कलामंचाचा देखील आभारी आहे, कारण गेल्या वर्षी या ठिकाणी एक प्रसिद्धी म्हणून आम्ही कार्यक्रम केलेला होता आणि तो कार्यक्रम संपूर्ण संगमेश्वर तालुक्यामध्ये की आम्हाला पावसामध्ये देखील कार्यक्रम करायला लोकांनी लावले आणि म्हणून त्याबद्दल परत एकदा तुमचं अभिनंदन करून या ठिकाणी दोन गीतं आम्ही सादर करत आहोत. जय भीम.
हॅलो बांधवांनो, बाबासाहेबांनी आम्हाला धर्मांतरित केलं. या धर्मांतराच्या आधी माझं जिणं काय होतं? मला पाणी प्यायला वेळ मिळत नव्हता, वेळच नाही तर मला पाणी दुरून प्यावत होतं. आणि म्हणून एक वयोवृद्ध माणूस जेव्हा संविधानाचा आधार घेऊन मानसात आला त्यावेळेला त्याच्या डोळ्यात पाणी आले आणि म्हणाला, किती अपमानाची तू तोडून साखळी, तूच भीमराया आम्हा नवी दिशा दावली. इतका अपमान सहन करून बाबा तुम्हाला कोटी कोटी प्रणाम करतो. हे गीत ऐकूया.
हॅलो. त्यागमूर्ती माता रमाई यांच्या जयंतीनिमित्त आजच्या या कार्यक्रमाच्या आयोजकांना एवढंच म्हणेन की नवोदित कलावंतांना देता तुम्ही कलेची उभारी, नवोदित कलावंतांना देता तुम्ही कलेची उभारी, एक रात्र निळ्या पाखरा घे उंच उंच भरारी, एक पाखरा निळ्या पाखरा घे उंच उंच भरारी. साहित्यिक विचार आणि विश्वक्षमता कलामंचा, साहित्यिक विचार आणि विश्वक्षमता कलामंचा, किती रे गोड तुझ्या समतेच्या इच्छा, विश्वक्षमता कलामंचा किती रे गोड तुझ्या समतेच्या इच्छा. आणि भीम संदेश सायला मंडळाच्या तुम्हा लाख लाख शुभेच्छा, तुम्हा लाख लाख शुभेच्छा.
अपमानाची
तोडून या साखळी तूच भीमराया नवी दिशा दाविली, तूच भीमराया नवी दिशा दाविली, तूच भीमराया नवी दिशा दाविली.
अपमानाचा
किती अपमान तोडून या साखळी, तूच भीमराया नवी दिशा दाविली, तूच भीमराया नवी दिशा दाविली, तूच भीमराया नवी दिशा दाविली.
अति अन्यायाचे काऊर माजले, अति अन्यायाचे काऊर माजले, तुझ्या विना कोण
कोण रे दिनासाठी धावले
तुझ्या विना
अंधारी वाटती तूच दूर सारली, अंधारी दाटती तूच दूर सारली, तूच भीमराया नवी दिशा दाविले, तूच भीमराया नवी दिशा दाविले, तूच भीमराया नवी दिशा दाविले. अपमानाची सोडून एकाकडे होती माझ्या भिकेची लोटी, कोण घेईना मज बसावया ओठी.
उचलाच शिरा पळवून लावले, उचलाच शिरा पळवून लावले,
तूच भीमराया
नवी दिशा दावले, तूच भीमराया नवी दिशा दावले.
माणसात नाही माणूस असून, कुत्र्या समान होत माझ दीन,
कुत्र्या समान. याच जीवनाचा बनला तुवारे, याच जीवनाचा बनला तुवारे,
तूच भीमराया
नवी दिशा दाविले,
तूच भीमराया
नवी दिशा दाविले, तूच भीम.
कुठे फेडावे रे उपकार तुझे, तव चरणी जुळती दोन्ही कर माझे,
तव चरणी बंधुराज मला मिळाली ती सावली, बंधुराज मला मिळाली ती सावली, तूच भीमराया नवी दिशा दाविले, तूच भीमराया नवी दिशा दाविले.
हॅलो बांधवांनो, 7 फेब्रुवारी 1898 साली रत्नागिरीच्या वनंद गावात भिकू धोत्र्यांच्या घरी या विश्वाची माय जन्मली. तिचं नाव रमा. बांधवांनो, हीच रमा माझ्या भीमाचा आधार झाली. आणि ज्या दिवशी 1898 साली ज्या वेळेला रमा जन्मली त्यावेळेला आमच्या वस्तीमध्ये किती आनंद झाला आणि ते आनंद विश्व त्या पाळण्यासाठी आले. मी एक छोटासा रमाईचा पाळणा ऐकवतो, ऐकूया. बहरली वनराई फुलल्या दिशा दाही, बहरली वनराई फुलल्या दिशा दाही, जन्म आली ती दिनाची आई ग, या सयानो गाऊया अंगाई, या सयानो गाऊया अंगाई, या सयानो गाऊया अंगाई.
राई फुलल्या दिशा दाही, बहारी वनराई फुलल्या दिशा दाही, जन्म आली दिनांची आई ग, या सयानो गाऊया अंगाई, या सयानो गाऊया अंगाई, या सयानो गाऊया अंगाई.
माता रुक्मिणीची ओटी धन्य झाली,
माता रुक्मिणीची ओटी धन्य झाली, माता रुक्मिणीची ओटी धन्य झाली,
धोतरेची पुण्याई फळाली,
भिक धोतरेची पुण्याई फळाली, भिको धोतरेची पुण्याई फळाली.
पाळण्यात आनंद घराण्यात, खेळते पाळण्यात आनंद घराण्यात, नाव ठेविले रमाई.
या सयानो गाऊया अंगाई, या सयानो गाऊया अंगाई,
या सयानो गाऊया
अंगाई.
बहरली वनराई फुलल्या दिशादाई, बहरली वनराई फुलल्या दिशादाई, जन्माली ती दिनाची आई.
या सयानो गाऊया अंगाई, या सयानो गाऊया अंगाई, या सयानो गाऊया अंगाई.
साजरे रूप तिचे चंद्रमान हाळी,
साजरे रूप तुझे चंद्रमान हाळी, साजरे रूप तिचे चंद्रमान हाळी.
फुलकन हसतात पडे खीर गाळी,
फुलकण हसतात पडे पडे गाली, फुलकण हसतात खळी पडे गाली.
खीर गाळी.
अंबरा म्हणाली सरली रात काळी,
अंबरा म्हणाली सरली रात काळी,
अंबर ते पाडसाला गाई. या सयानो गाऊया अंगाई, या सयानो गाऊया अंगाई, या सयानो गाऊया अंगाई.
बहरली वनराई फुलल्या दिशादाई, बहरली वनराई फुलल्या दिशादाई, जन्माली तिची आई.
या सयानो गाऊया अंगाई, या सयानो गाऊया अंगाई, या सयानो गाऊया अंगाई.
नाचू लागला दारी थवा पाखरांचा,
नाचू लागला दारी थवा पाखरांचा, नाचू लागला दारी थवा पाखरांचा.
सुमधुर घुमतो हा नाद स्वरांचा,
सुमधुर घुमतो नाद स्वराचा, सुमधुर घुमतो नाद स्वराचा.
उत्साह मनाचा पांडुरंगाचा, उत्साह मनाचा पांडुरंगाचा, मनोमिलनाची झाली घाई.
या सयानो गाऊया अंगाई, या सयानो गाऊया अंगाई, या सयानो गाऊया अंगाई.
बहरली वनराई फुलल्या दिशादाई, बहरली वनराई फुलल्या दिशादाई, सन्मानिती
या सयानो गाऊया अंगाई, या सयानो गाऊया अंगाई, या सयानो गाऊया अंगाई.
या ठिकाणी परत एकदा तुमचं सर्वांचं अभिनंदन करून आयोजकांचं, प्रयोजकांचं.